नमस्कार मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर कमलसिंग क्षत्रिय. माझ्या KKV The TreK Vlog या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे रायगड कॅम्प हा आज इथं आलेला आहे. रायगड स्वच्छतेला निघालेलो आहोत आणि तिथं जाऊन आम्ही प्लॅस्टिक कचरा स्वच्छ करणार आहात. तरी या सर्व विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो आणि आता आम्ही इथून प्रयाण करीत आहोत. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम.
स्वच्छतेसाठी निघालेल्या विद्यार्थ्यांचा आपण जोश पाहिला आणि हा जोश पुढेही आपल्याला टिकवायचा आहे आमच्या विद्यार्थ्यांना. पाहूया पुढं काय करतात. आणि समोर आपण पाहू शकता ही रायगडाकडे जाणारा रस्ता. आजपासूनच राज्याभिषेकाची तयारी ही चालू झालेली आहे. रायगडाच्या पायथ्याला STची सोय या ठिकाणी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगड या किल्ल्यावर उद्या 6 जून 2024 रोजी शिवराज्याभिषेक सोहळा हा दिमाखात साजरा होणार आहे आणि त्या सोहळ्यासाठी आदल्या दिवशी 5 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने निर्माण झालेल्या शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे जवळपास 150 स्वयंसेवक स्वच्छता करण्यासाठी निघालेले आहेत.
चला चला चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
रायगडाच्या पायथ्याला आम्ही सर्व आलेलो आहोत. इथून पायरी मार्ग सुरू झालेला आहे आणि आमचे सर्व स्वयंसेवक गडावर निघालेले आहेत. समोर आपल्याला रायगड दिसत आहे आणि या बाजूला इकडं टकमक टोक. महादरवाजाजवळ आम्ही आता येऊन पोचलेलो आहे. गडावर सर्वजण पोचलेले आहेत. आमचे विद्यार्थी आता जगदीश्वर मंदिराच्या जवळ जाऊन स्वच्छता करीत आहेत. हे बघा, या विद्यार्थ्यांनी आमच्या पोती भरून आणलेले आहेत. अतिशय सुंदर असं विहंगम असं दृश्य, निसर्गरम्य असं वातावरणात उद्या राज्याभिषेक सोहळा होणार आहे आणि त्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी स्वच्छता करीत आहेत. जगदीश्वर मंदिराच्या इथं आमच्या मुलांनी स्वच्छता केली आणि हे बघा, या मुलांनी पोती भरलेली आहेत आणि पाठीमागं आपल्याला रायगडात येथील जगदीश्वर मंदिर दिसत आहे. राज्याभिषेकाच्या पूर्वसंध्येला आम्ही या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी आलो आणि अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं आहे. धुकं पसरलेलं आहे, थोडासा पाऊस पडतो आहे. बाजारपेठ या ठिकाणी भरलेली आहे. शिवकालीन 16-17 शतकातल्या ही छत्रपती शिवरायांची बाजारपेठ. आज 5 जून, उद्या 6 जून शिवराज्याभिषेक सोहळा आणि त्या शिवराज्याभिषेक सोहळ्याची तयारी आता इथं सुरुवात झालेली आहे. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्वच्छतेचे कार्य अतिशय चांगल्या प्रमाणे केलेले आहे आणि या डम्पिंग ग्राउंडला ही एवढी पोती आणि काही पोती पलीकडे सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी टाकली. जवळजवळ 150 विद्यार्थ्यांनी हा उपक्रम आज राबवलेला आहे. उद्या 6 जून शिवराज्याभिषेक सोहळा आणि त्याच्या पूर्वसंध्येला हा शिवाजी विद्यापीठाने स्वच्छतेचा कार्यक्रम राबवला आणि त्यामध्ये आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. मी त्यांचे सगळ्यांचे अभिनंदन करतो. उद्या 6 तारखेला आणि परवा 7 तारखेला सुद्धा ही विद्यार्थी अशाच पद्धतीने स्वच्छता मोहीम राबवणार आहेत. आपण सर्वांनीही यांच्यासारखंच स्वच्छता राखूया. आपला गड हा आपला आहे, त्याची स्वच्छता राखणे, त्याचे पावित्र्य राखणे हे आपले परम कर्तव्य आहे. छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेल्या या गडाचं पावित्र्य आणि याची स्वच्छता राखणं हे फार गरजेचं आहे आणि ते आपण केलं पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. इथं कचरा डम्पिंग ग्राउंडमध्ये सगळी मुलं आणत आहेत आणि पुन्हा हा कचरा 7 तारखेला इथून आपल्याला रोपवेच्या मार्गाने खाली पाठवण्यात येणार आहे. आणि आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी आज हा उपक्रम केला. दुपारी 1 वाजता येऊन 1-2 तासामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी हा एवढा कचरा गोळा केला आणि स्वच्छतेचं कार्य शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये हे आमचे विद्यार्थी करत आहेत. आणि राष्ट्रीय सेवा योजनामध्ये हे स्वच्छतेचे व्रत, वसा आणि वारसा घेतलेले हे आमचे विद्यार्थी अतिशय चांगलं काम करत आहेत.
इकडे रे उभा रे.
विद्यार्थ्यांनी गोळा करून आणलेला कचरा हा या ठिकाणी अशा पद्धतीने एका बांबूमध्ये टाकून किंवा एका पाईपमध्ये टाकून हा संपूर्ण कचरा खाली रोपवेकडे नेला जाणार आहे आणि त्या रोपवेच्या मार्गाने परवा 7 तारखेला तो खाली पाठवला जाणार आहे. हा रोपवेला जाईल आणि रोपवेतनं हा कचरा खाली जाईल. आपण सगळा गोळा केलेला कचरा.
खाली जाते त्याच्याबरोबर. चला.
विद्यार्थ्यांनी गोळा केलेला कचरा आमच्या जवळजवळ 150 विद्यार्थ्यांनी जवळजवळ 200 ते 300 पोती कचरा प्लास्टिकचा या ठिकाणी केलेला आहे. आणि रायगडावर एक स्वच्छतेचे कार्य डस्टबिनमध्ये टाका, डस्टबिनमध्ये.
इथं मर्दानी खेळ सुरू आहे.
फोटो काढायची दाखवा त्यात, दाखवा की त्यात तू फोटो काढण्यासाठी विद्यार्थी.
हे आमचे विद्यार्थी फोटो काढत आहेत. वर आहे की, वर बसलाय की.
सर सर काय बाजू सर सर
छत्रपती शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थी साखळी करून आलेले आहेत. छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे राजे छत्रपती यांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि त्यासाठी वाहतूक नियंत्रण किंवा लोकांच्यासाठी विद्यार्थ्यांनी साखळी केलेली आहे. आमचे सर्व विद्यार्थी राष्ट्रीय सेवा योजनेचे.
Chhatrapati Sambhaji Maharaj यांचं आगमन, कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांचं आगमन नुकतंच झालं आणि ते आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी पाहिलं. या ठिकाणी त्यांनी स्वच्छताही केली आणि सर्व पाहून आता या विद्यार्थ्यांची आम्ही आता असेंब्ली करत आहोत. हे सर्व विद्यार्थी आता आम्ही गड उतार करणार आहोत थोड्याच वेळाने. गडाची देवी शिरकाई देवी हिचं हे अगदी प्राचीन मंदिर आणि त्याचे अतिशय सुशोभितकरण किंवा त्याला सजवण्यात आलेले आहे. या ठिकाणी हे गार्बेज पूर्ण भरलेलं आहे आणि ते आमचे विद्यार्थी आता खाली करून आम्ही ह्या सगळं गार्बेज, हा जो प्लास्टिक आहे तो खाली नेणार आहेत आणि शिवकार्यामध्ये सहभाग घेणार आहेत. त्याचा पण किंमत आमचा विद्यार्थी तो घेऊन खाली निघालेला आहे NSSचा.
ओ भैया, आम्ही काय केलो, आम्ही आलेला आहे. असू दे रे, असू दे.
नका ते पेपर
आणि आपण पाहू शकता NSSचे स्वयंसेवक आतून देखील प्लास्टिकच्या बाटल्या ज्या पर्यावरणासाठी अतिशय घातक असतात त्या गोळा करून गड किल्ले संवर्धनासाठी आपले योगदान देत आहेत.
ब्लॉगर. हे बघा, लोकांना या ठिकाणी फ्रीमध्ये बाटल्या वाटल्या जात आहेत. आणि किल्ल्यावर, गड किल्ल्यावर ज्या वेळेला आम्ही जातो त्यावेळेला पाण्याची किंमत काय असते हे आम्हाला माहिती आहे, परंतु या लोकांना फुकटमध्ये फ्रीमध्ये वर जर पाणी मिळत असेल तर अशा पद्धतीने पाणी काय माहिती
ए खाली राव फडले. ए बासकी बासकी ए बास बस बस अरे बास इथं
चालू आहे. ऐक ऐक ऐक, चालू झाला.
हे बंद झालं होतं.
याला आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्वच्छता केली आणि त्याचबरोबर रायगडचं दर्शन घेतलं, परिक्रमा केली आणि हे सुंदर विहंगम असे दृश्य आपण पाहू शकतो. आणि हे बघा, हे आमची मुलं पोती खाली घेऊन चाललीत. ही बाकीची मागण्या अजून येत आहेत. ठीक आहे, असू दे. NSSचे व्हॉलेंटियर्स आता खाली स्वच्छता करीत आहेत. इथं प्लास्टिकच्या बाटल्या आमच्या NSSचे स्वयंसेवक सर्व गोळा करत आहेत. पुष्कळशा प्लास्टिकच्या बाटल्या या ठिकाणी गोळा झालेल्या आहेत.
मुलांनी एक्सलंट काम केलेलं आहे, कारण की ते खूप कचरा जो महाद्वाराच्या मागे होता तो पूर्ण त्यांनी आवरलेला आहे. इथे पुढे कोणी कचरा टाकणार नाही याची जबाबदारी तर आम्ही घेतो.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे हे आमचे विद्यार्थी आहेत आणि राष्ट्रीय सेवा योजनेचं
क्या बात आहे. या मुलांनी जे काय काम केलेलं आहे त्यासाठी त्यांना ऑल the best आणि एकदम छान काम केलेलं आहे.
आम्ही उद्या परत इथे येणार आहोत, तर त्यासाठी तुमच्या आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे की आम्हाला उद्या सकाळी तुम्ही आम्हाला वर जाऊ द्यावं.
क्या बात आहे. नक्कीच नक्कीच, आम्ही संध्याकाळी 7 पर्यंत आहोत.
ओके, धन्यवाद. हे आमची NSSचे विद्यार्थी हे सर्व बाटल्या भरत आहेत.
गडावर बाटली म्हणलं की टाकू नका म्हणाय काय. गडावर बाटली, गडावर बाटली, जसं आणताय तसं आणताय.
जसं आणताय जसं आणताय. गडावर बाटली, गडावर बाटली, टाकू नका, गडावर बाटली, टाकू नका.
ए थांबा, मला जाऊ दे खाली.
गडावर बाटल्या, गडावर बाटल्या.
धन्यवाद सर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
या ठिकाणी हे बघा खूप बाटल्या पडलेल्या आहेत आणि आमचे विद्यार्थी ह्या बाटल्या एका मिनिटात सर्व बाटल्या आमचे विद्यार्थी लगेच पूर्ण करतील आणि हीच आमची NSS ची ताकद आहे. NSS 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 NSS.
नमस्कार, मी डॉक्टर TM Chougale, संचालक, राष्ट्रीय सेवा योजना, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं दरवर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी विशेषतः या सोहळ्यामध्ये गडावरती स्वच्छतेसाठी आणि पर्यावरणाच्या संदर्भात संवर्धनाचा संदेश देण्यासाठी शिवाजी विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे 300 स्वयंसेवक या ठिकाणी येत असतात आणि शिवछत्रपतींना त्यांच्या स्वच्छतेच्या कामातून, त्यांच्या प्रबोधनाच्या कामातून मानवंदना देत असतात, अभिवादन करत असतात. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं 300 स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दिनांक 5 जून रोजी त्यांनी गडावरती असणारे सर्व प्लास्टिक आणि इतर कचरा जवळजवळ 300 बॅग्स त्यांनी संकलित केलेले आहेत आणि रिसायकलिंगसाठी सुपूर्द केलेले आहेत. या सर्व राज्याभिषेक सोहळ्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले ते आमचे सगळे राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व कार्यक्रमाधिकारी, त्यामध्ये आदरणीय क्षेत्रीय सर, आदरणीय Sandeep Patil sir, Shinde sir, Kulkarni sir, More sir आणि त्याचबरोबर आमची राष्ट्रीय सेवा योजनेची सर्व टीम आणि सर्व विद्यापीठाचे पदाधिकारी, विशेषतः विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय प्राध्यापक DT Shirke sir, प्रकुलगुरू आदरणीय डॉक्टर PS Patil sir आणि डॉक्टर VN Shinde sir यांचं प्रोत्साहन, मार्गदर्शन आणि सहकार्य यामुळंच ही मोहीम आम्ही यशस्वीरित्या पार करू शकलो. त्यांनाही मी या निमित्तानं धन्यवाद देतो आणि सर्व माझ्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांना पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि याही पुढं अशाच पद्धतीनं त्यांनी कार्यरत राहावं ही सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
जय हिंद सर, धन्यवाद. जय शिवराय.